मला चार नगरसेवक होते, त्यापैकी आपण कोणा कोणाला ओळखता?
आम्ही दादालाच ओळखतो.
बाकी तीन नगरसेवक
नाही, आमच्याकडे दुसरे येतच नव्हते, आमचे दादाच येत होते. आणि आता अशा
होते, त्यांनी जे आश्वासन दिले ते पूर्ण केलेत का?
केले तर आमच्या दादानं सगळे रोड केले, नाल्या केल्या पहिल्या, आता हे फुटून गेल्यात नाल्या, पण आता सध्याचे हे गटूचे रोड करून दिले आम्हाला. तिकून डांबर रोड करून दिला, मोठी नाली करून दिली, फक्त इकडच्या नाल्या राहिल्या, हे पण करून देणार आहेत आम्हाला. बुद्ध विहाराला तार सुद्धा टाकून इथून तिथून कंपाऊंड करून देणार आहेत. नाल्याची बोली त्याच्याकडे की आम्ही करून देऊ म्हणून शनी आमचं सगळे अशा मागण्या पूर्ण करायला येत होते. हो.
क्या कहेंगे दीदी आप?
अब नागेश दादा ने जो भी दिए ना, वो सब सही सही दिए. हमको नागेश दादा को देना है चुन के, और उनके जो तीन पार्टनर है उनको भी देना है, और उन्होंने अच्छे से रास्ता करे, बस धन्यवाद.
हमको नागेश दादा से जो हमको नाल्या रोड की न ये थी, हमारे नागेश दादा नाल्या रोड से हमारी विनती करे, हमको जो भी मत देना है तो हमको नागेश दादा से मत देना है, हमको किसी को देना नहीं. हमारी जो ख्वाहिश थी नाल्या रोडा की, वो ख्वाहिश हमारी पूरी करे. दादा बिगर हमारे मत किसको जाएंगे नहीं, ये हमारी विनती है.
आपण काय कहणार?
सध्या झाले तर काम, रोडाचं वचन केलं त्याने, भरपूर केलं, पण नाल्या राहिल्या सध्या, नाल्या राहिल्या तर सलम एरिया आहे, सलम एरिया आहे, पण झोपडपट्टी आम्हाला घरकुल नाही, नाल्या नव्हत्या का, गट्टूचे रोड दिले तर दादानं. हो, हा, केला केला केलं, वचन केलं, पूर्ण केलं, पण नाल्या राहिल्या सध्या आमच्या इकडं. हो, घरकुला द्यावा म्हणून आमची इच्छा आहे, एवढंच बोलते. जय भीम.
काय काम करून गेले हे सांगा.
अजून एकदा दादाला संधी देणार का?
हा, देऊत ना, देऊत ना. आमचे काम भरपूर केलं ना, आम्ही बी भरपूर मत देऊ त्याला, त्यालाच मत जाणार. हो.
आणि जे दुसरे जे माजी नगरसेवक होते त्यांनी काही तुमचे काम केले का?
हो. नाही नाही नाही, कोणीच नाही केलं.
माजी नगरसेवक 15 वर्ष
कोणीच नाही, हा, कोणीच नाही, आजवर कोणीच केलेलं नाही. आता सध्या दादाने केलेलं.
पण दादा संग चौघ जण
आणि आता आम्ही त्याला मदत करू, आम्ही मदत करू त्याला, त्यानं आम्हाला केली तर आम्ही त्याला करू.
करणार.
हा, बुधा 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 या रोडाचं चालू आहे सध्या, काम चालू आहेत, संपूर्ण झाले नाहीत अजून, सध्या कच्चे आहेत.
आता सध्या रोडाचे कामं
हा, चालू आहेत, चालू आहेत, चालू आहेत सध्या.
मला चार नगरसेवक होते, त्यापैकी आपण कोणा कोणाला ओळखता?
आम्ही दादालाच ओळखतो.
बाकी तीन नगरसेवक?
नाही, आमच्याकडे दुसरे येतच नव्हते, आमचे दादाच येत होते. आणि आता आश्वासन दिलं होतं रोडचं, त्यांनी आम्हाला आता रोड दिला. हा, आमचं आश्वासन पूर्ण केलं. आता याच्यानंतर आम्ही सहकार्य त्यांनाच करू. नाही, 15 ते 20 वर्षापासून नव्हताच रोड, नव्हताच. आता रोड आला आम्हाला आणि आता याच्या पुढचं मतदान आम्हाला दादालाच द्यायचं.
आणि बाकी
तर त्यांनी आम्हाला येऊन भेटणार आहे. दादा एवढे बोलून गेलेत आणि दादालाच द्यायचे.
या नगरात किती वर्षापासून राहतो?
30 वर्षापासून राहतो.
30 वर्षापासून राहतो. मागील 30 वर्ष, 5 वर्ष योजनेत जे नगरसेवक होते त्यापैकी आपल्याला जे आश्वासन दिले ते पूर्ण झालेत का?
पूर्ण झालेत.
झालेत. काय काय दिले त्यांनी?
रोड दिल्या, नाल्या दिल्या.
मुख्य कोणते नगरसेवक होते ज्यांनी आपल्याला हे सगळं करून दिले?
नागेशदादा सोनपसारे.
बाकीचे नगरसेवक होते त्यांचं काय?
ज्या त्याच्या प्रकारचं त्याच्या त्या प्रकारमध्ये तिकडे बी केले असं.
तिकडे गेले.
हां, हां, आपल्या इकडे विकासनगरमध्ये नागेशदादानं चांगलं काम केले.
बाकीचे कोणी?
बाकीच्याचं काही नाही तेवढं, पण दादानं भरपूर काम केले. हां, घरकुलं दिले तर आणि अडीअडचणीला समाजकार्याला धावून येतात कधी बी. काही मोतीचे कामं असतात त्यांना धावून येतात ऐन वेळ कधी बी बेरात्री. चांगले कामं केले.
या टर्नलाही ते थांबलेले आहेत, त्यांनाच आपण निवडून देणार आहात का?
बिलकुल, त्यांनाच निवडून देणार.
त्यांच्यासोबतचे जे सगळ्यांना बाकी नगरसेवकांना, माजी नगरसेवकांना?
सर्वांना निवडून देणार. सगळं निवडून देणार. आता जे दादाच्या पॅनलमध्ये त्यांना पूर्ण्यालाच देणार आम्ही, त्यानं काम केलेले आहे. हो.